डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे. हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे. त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे ते मालक जे आहे.
दादा, दादा,
ऐका, थांबा.
नको.
म्हणणं काय आहे तुमचं?
म्हणणं काय नाही, फक्त आम्ही
बाहेर व्हा की.
हा.
कशाला बाहेर व्हा की.
हो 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 दादा.
कशाला?
पण एवढं दादा चिडून काय उपयोग आहे का?
चिडून म्हणजे अहो, आमच्या
दादा, दादा.
एक मिनिट. त्यांची व्यथा, त्यांची व्यथा ऐकू द्या.
ऐकू दे की त्यांना.
हा, बोला.
अहो, आमची हालत बेकार केली, बेकार खायची मोचत केली आहे, माहितीये का?
कशामुळं? कशामुळं?
आमची जागा असून आम्हाला हाकलत्यात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन. हा, बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं?
नाही नाही, हे चुकीचं आहे.
हा, तुमची जागा आहे, तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात, काडीमोल किंमत, आणि बाहेर हाकलत्यात. हा, हे चालेल का तुम्हाला? का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी जिथं राहिलोय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा?
नाही नाही नाही
असं काय नाही.
मग असंच सांगितलंय.
नाही नाही, असं काय नाही.
अरे, आम्हाला हाकलत होते, हाकलून देत होते. खोटं सांगतोय का?
जे हाकलून देत असेल ते बाबासाहेबांचे अनुयायी नसतील, नाही का?
अहो, सरकारच आहे.
हो.
सरकारनेच आम्हाला हाकललंय.
अच्छा.
सरकारच हाकलत होतं. खोटं वाटत असेल विचारा, कुणालाही विचारा.
आपण आता ह्या जागेचे मालक आहात का?
हो.
अच्छा.
पण मालक आहेत.
आपलं नाव काय?
उदय आमने.
उदय आमने.
आणि कोणी नाही, तुम्ही फक्त आज आलाय.
हो.
हा, की परत कधी आयुष्यात दिसणार नाही.
हो. अच्छा.
तुम्हाला आमची कथा ऐकणार, वाईट वाटेल तुम्हाला.
हो, हो. हो. नाही नाही, अगदी तुमचं बरोबर आहे.
आम्ही आता मावळमधून आलेलो आहे.
मग तेच सांगतोय
पुण्यावरून आलोय.
पाहण्यासाठी आलो की बाबा आम्हाला आम्हाला इथली काहीच परिस्थिती माहिती नव्हती.
तेच म्हणतोय ना, मग आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला. तुम्ही फक्त इथं येणार, बघणार आणि जाणार. त्या घरातल्या व्यक्तीचं काय काय आहे ह्याचं तुमच्या डोक्यात काहीच नाही.
काय आहे? हो, हो, हो. काहीच नाही, काहीच नाही. अगदी अगदी बरोबर आहे. हो.
बघा, बघा कसे बोलतात माणसं.
नाही नाही नाही, ते बघू देतायत ते, बघू देतायत ते.
परिस्थिती काय आम्ही नाही बोलू.
त्यांची परिस्थिती सध्याची काय आहे ते त्यांनाच माहिती.
तुमची परिस्थिती नाही बोलू. ठीक आहे.
आम्ही तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत नाही.
हो, हो.
तुम्ही आत सुद्धा जाऊ शकता. परवानगी फक्त कोर्टात ना आणा किंवा कलेक्टर जाऊ शकता.
अच्छा, हा हा. अच्छा.
मी अडवत नाही तुम्हाला.
ना, बर बर बर, हा हा.
हा? त्या अक्षरशः रोज रडतोय मी.
अच्छा.
बरोबर आहे, बरोबर समजू शकतो.
नाही नाही, हो, अगदी मान्य आहे, मान्य आहे. मान्य आहे.
आमची जागा असून आम्हाला खाता येत नाही आज.
अच्छा अच्छा.
बरोबर आहे. आम्ही समजू शकतो.
आणि ते घर पडायला आले.
हे सरकारने एवढा अत्याचार केलाय, सरकार करते.
आणि घर हे पडायला आले तर दुरुस्ती करायला सुद्धा परवानगी देत नाही.
हा. वा वा वा.
बघा, बघायचं आहे का घर कसं गळतंय ते? आम्ही झोपतोय कसं ते बघायचं आहे का?
दाखवत आहे का?
एकाने यायचं फक्त.
बरं.
तुम्ही कोण कोण व्यवस्थित सुशिक्षित असेल?
या या, मी सुशिक्षित आहे.
नाही.
थांब, एक मिनिट.
तू काय किती शिकलेस?
मी बीकॉम झालेलो आहे.
मी जातो. मी जातो.
तुम्ही?
चल, मग माझं शिक्षण खूपच XYZ आहे.
म्हणजे?
चल, चला.
एकटेच आहे.
चल, ओके, एक मिनिट.
हा?
त्यांनाच बघू द्या, त्यांनाच बघू द्या.
हो, हो, चल.
असं नाही बोलत आम्ही.
चला, त्या पण फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, चला.
ताई मी बूट काढू का?
नाही, असू दे, असू दे, असू दे. आता तुम्हाला आम्ही राहतोय त्यामुळे आमचं आम्हाला काय माहित असू दे.
असू द्या, नक्की असू द्या. हं?
असू दे, काही नाही. ते पडायला आले, कौलावर आहे सगळं. हां, या इकडे. इकडे या, आत या, आत या, या की.
अरे अरे अरे, खूप विचित्र अवस्था झालेली आहे.
आणि हे तुम्ही नुसते बघता, आम्ही काहीतरी करू म्हणता, पण तुम्ही कोण लोक येत नाही, पैसे काढत नाही, दुरुस्त तर करावी.
येत नाहीत, येत नाहीत.
बाबासाहेबांचं घर आहे ना?
येस, बाबासाहेबांचं घर आहे.
तर तुमच्याकडनं एक 5-5 रुपये जरी काढले तर किती अमाप होतील.
हो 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 खरी गोष्ट आहे.
हा? होतील का नाही?
खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट आहे.
मग दुरुस्त करायला
तुम्ही हे तुमचं ठळक मांडा, आता ठळक मांडा तुमचं.
काय मांडायचंय? काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडे. तर आमची दशा वेगळ्या बेकार करून टाकली आहे सरकारने. आमचं आम्हाला खाता येत नाही. आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाहीत. काय करू आम्ही, सांगा.
ठीक आहे, आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया.
बघा.
ठीक आहे.
उलट धन्यवाद तुम्ही.
आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न, समाजापर्यंत हा मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार.
तुमच्या आभारी आम्ही.
महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोचवलं जाईल. ठीक आहे.
बघा,
हो. आपलं परत एकदा आपलं नाव?
माझं उदय लक्ष्मण आमने. माझ्या वडिलांची जागा घेतलेली आहे, ही खरेदी केलेली आहे. ही एवढी मोठी जागा असून सुद्धा मला माझे ही 30 गुंठे जागा आहे.
किती एकर जागा आहे? 30 गुंठे जागा म्हणजे अर्धा एकर आहे.
जवळजवळ 1 एकर जागा तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होतं.
एक एकरच जागा आहे.
तर आज आमचे उदरनिर्वाहाचं साधन नाही माझं. आई गेली, बाप गेले, मी आता एकटाच आहे. काय करणार?
हो हो
उदरनिर्वाहाचं अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष
नाही, हा व्हिडिओ सगळीकडे जाणार, सगळीकडे जाणार. ठीक आहे ना? काळजी नसावी. हा व्हिडिओ सगळीकडे जाणार. अजिबात याची दुरुस्ती झालेली नाही आहे. सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे. उलट ह्या परिवारावर दबाव आणत आहे. मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे. साताऱ्यातले, कराडातले, सांगलीतले कार्यकर्ते काय करतात? हां, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. ठीक आहे, आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये. त्या साताऱ्यामधलं हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते ते मालक आहेत. हे जे ते ते मालक आहेत, हे पहा, त्यांचं हे घर आहे. ठीक आहे ना? हे त्यांचं घर आहे. हॅलो.
हे त्यांचं घर आहे. येस, हो हो हो. अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे, जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे. हे पहा, खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत, खूप हाल झालेले आहेत. Yes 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 yes.
बघ, आता आम्ही
अरे बापरे, हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे. ठीक आहे ना, हे पाणी पडतंय म्हणून हे प्लॅस्टिकचा कव्हर लावलेला आहे त्यांनी, पाहू शकता.
घराची दुर्दशा तर आमची कशी दुर्दशा असेल?
हो.
आम्ही कसं खावत असू?
हो, मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन. हां, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा.
मालकाची दुर्दशा काय चालली?
येस. हां. चला, येऊ मी.